सोने चांदीच्या दरात सलग दुसऱ्या दिवशी वाढ झाली आहे. सोनं हे 500 रुपये तर चांदी 1922 रुपयांनी महागलेली आहे. सोन्याचे दर प्रति तोळा 76,100 रुपयांवर गेले तर चांदीचे दर 90,000 रुपये किलोवर गेले. सोने चांदीच्या भावात वाढ सुरूच आहे. बुधवारी सोन्याच्या दरात 500 रुपयांची वाढ झाली आणि ते 76,100 रुपये प्रति तोळ्यावर गेलं. तर सलग दुसऱ्या दिवशी सोनं पुन्हा नव्या उच्चांकी पातळीवर पोहोचलेलं आहे, उच्चांकी भावावर पोहोचलंय. मंगळवारी सोन्याच्या दरात 600 रुपयांची वाढ होऊन ते 75,600 रुपये प्रति तोळ्यावर गेलं होतं. तर तिकडे चांदीच्या दरात 1922 रुपयांची वाढ झालेली आहे. दरवाढीसह चांदी 90,324 रुपये किलोवर गेली आहे. मागील काही दिवसांपासून सोने चांदीच्या दरामध्ये वाढ होताना पाहायला मिळते. जेव्हा आपला अर्थसंकल्प सादर झाला होता त्याच्यामध्ये जी इम्पोर्ट ड्युटी आहे ती कमी करण्यात आली होती, त्याच्यामुळे सोन्याचे भाव थोडेसे कमी झाल्याचं दिसून आलं. सोन्या चांदीचे भाव मात्र आता पुन्हा एकदा सोना चांदी वधारताना दिसत आहेत, भाव वाढ होताना दिसून येते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.